नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेमध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. रेवाने त्यांना पाणीपुरीमध्ये ड्रिंक दिलेलं असतं आणि त्यामुळे सर्वांना नशा चढलेली असते. सीमा, रमा, जान्हवी सर्वजण यांना सगळ्यांना नशा चढल्यामुळे त्या काहीही बडबड करत असतात आणि आई आजी हे पाहून त्या डोक्याला हात लावतात आणि म्हणतात की चालले का या घरामध्ये, हा काय धिंगाणा घातला ह्या बायांनी. त्या खूप चिडलेल्या असतात, पण कोणाला काही शुद्ध नसल्यामुळे सर्वजण अशा हसत असतात आणि बडबड करत असतात. इकडे तर रमा आता सीमाला खूप फोर्स करते आणि नाचायला लावते. रमा म्हणते की आज होऊन जाऊ दे, मी गाणं लावणार आहे आणि आई तुम्ही नाचायचे आहे माझ्याबरोबर. तेव्हा आई आजी हे पाहतात, ते रेवा ही मजा घेत असते आणि जान्हवीला सुद्धा नशा चढलेली असते. तरी ते आता रमा आणि सीमाचा इतका असा जल्लोषात डान्स चाललेला असतो आणि आयाजी खूप चिडलेले असतात. ते रेवाला म्हणतात की या घरात चालले काय, हा काय धिंगाणा लावलेला आहे ह्या बायकांनी. आणि मग त्या खूप चिडून आता रमाला म्हणतात की रमा, हे विसरू नकोस की तू ह्या घरातली कामवाली आहे, वाटेल ते करतेस इथे, तुला पाठवायला वेळ लागणार नाही मला बाहेर, त्यामुळे शिस्तीत राहा. मात्र रमाला नशा चढल्यामुळे तिला काहीच कळत नसतं की आयाजी काय म्हणते आणि काय नाही. ती अजून जोराजोरात हसत असते आणि सीमाला ओढून नाचत असते. तर आता पुढे आयाजींचा खूप संताप होतो आणि मग आयाजी रमाला आणि सीमाला बाहेर हकलून देतात. मग जान्हवीसुद्धा त्यांच्या रूममध्ये निघून जाते. आता रमा ही बाहेर झोपलेली असते आणि सीमाला ती म्हणते की रमा, अगं आता मला घरात जाऊ दे, नाहीतर आजींना असं नको वाटायला की ह्या नाटक करतायत. असं म्हटल्याबरोबर लगेच आता प्रेक्षकांनो लगेच आता रमा ही बाहेर झोपलेली असते आणि मग रमा बघते तर तिला अचानकपणे झोप लागते. तर इकडे आता त्यांच्या घरात काही चोर आलेले असतात. ते गेटमधून लपून पाहत असतात की आतमध्ये कोण आहे, काय आहे. मग त्यांना आता असं कळतं की इकडे तर म्हणजे जाणून बुजून ते चोर आलेले असतात. ते म्हणतात की इथे तर लग्नघर आहे आणि लग्नघर म्हटल्यावरती सर्वजण पिलेले असतील आणि नशेमध्ये चांगल्या प्रकारे शांत झोपलेले पण असतील. मग तो दोन चोर असतात, तो एकमेकांना म्हणत असतात की हा चान्स आहे चोरी करण्याचा, आपल्याला आज खूप सोनं मिळणार आहे, हे चांगलं श्रीमंत घर दिसते आणि वरतून लग्नघर आहे म्हटल्यावर सगळ्यांचं सोनं आपल्याला घेता येईल. असं म्हटल्याबरोबर आता लगेच ते चोर आतमध्ये येतात आणि रमाला आधी पाहून घेतात. तेव्हा आता त्या चोरांच्या आवाजाने रमाला जाग येते आणि मग रमा त्या चोरांना म्हणते की इथे कशासाठी आला आहात तुम्ही, काय काम आहे तुमचं? आणि मग आता रमा ओरडून बोलायला लागते तर ते चोर म्हणतात की आम्ही इथे चोरी करायला आलोय आणि लगेच ते चाकूचा धाक दाखवतात रमाला. तेव्हा रमा अशी शक्कल लढवते की ती म्हणते तुम्हाला चोरीच करायची आहे ना, तुम्हाला सोनं हवं आहे ना, मग मी तुम्हाला मदत करते ना, असं पण मी ह्या घरातली कामवाली आहे आणि मी तुम्हाला नक्कीच मदत करेल, बोला तुम्हाला माझी मदत हवी आहे का? मग तो चाकू अगोदर खाली घ्या. मग तो दुसरा चोर त्या एका चोराकडे पाहून म्हणतो की नक्की आपल्याला मदत करेल ना, ही फसवणार तर नाही ना, नाहीतर मग घरामध्ये जाईल आणि सगळ्यांना उठवून देईल आणि आवाज करून आपल्याला अडकवेल. तर तो दुसरा चोर म्हणतो की पण ही कामवाली आहे ना. आणि मग रमा म्हणते की हे बघा, जर मी तुम्हाला सोनं आणून दिलं ना घरातलं सगळ्यांचं, तर त्यातून तुम्हाला अर्धा हिस्सा मला द्यावा लागेल. मग ते चोर म्हणतात की अर्धा हिस्सा, आणि विचार करायला लागतात. पण तो दुसरा चोर त्या एका चोराला म्हणतो की ही बाई खरं बोलत असेल ना, नाहीतर असं नको व्हायला की ही सर्वात जास्त हिस्सा घेईल आणि त्या एका हिस्स्यामधूनच दोन वाटे करून आपल्याला देईल, असं नाही व्हायला पाहिजे, सगळ्यांना समान भाग आले तर मग योग्य आहे. असं ते चोर एकमेकांबरोबर बोलत असतात. मग आता ते म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला आम्ही हिस्सा देऊ, पण अगोदर सोनं तर बाहेर घेऊन या. असं म्हणून रमा आता आतमध्ये येते. रमा आतमध्ये आल्यावर ती लगेच आता हळूच येऊन अक्षयच्या रूममध्ये जाते आणि कपाट उघडते. त्यात ती सोन्याचे जे काही बॉक्स असतात ते बाहेर काढून बघत असते की यातलं नक्की चोरांना काय द्यायचं. तितक्यात आता अक्षयला पण जाग आलेली असते आणि अक्षय खूप असा दचकून उठतो आणि म्हणतो की रमा, इतक्या रात्रीची तू कपाट उघडून काय करत आहेस आणि हे सोनं कशासाठी बाहेर काढले? तर इथे आता असं होतं की अक्षयला रमा म्हणते की बाहेर चोर आलेले आहेत आणि माझा प्लॅन असा आहे की मी त्यांना सांगून आले की मी तुम्हाला सोनं चोरून देईल आणि त्यातला अर्धा हिस्सा तुम्ही मला द्यायचा. अक्षय म्हणतो की हा काय प्लॅन आहे, तुला भीती नाही वाटत का चोरांची रमा? रमा म्हणते भीती तर वाटली होती जेव्हा त्यांनी मला चाकू दाखवला होता, पण मी आता असा प्लॅन केला आहे की मला रेवाला अद्दल घडवायची आहे आणि ते चोर भुरटे चोर आहेत, तेव्हा आता त्यांना कशी शक्कल लढवायची हे मला चांगलंच माहिती आहे. एकतर मी रेवाचं मंगळसूत्र त्यांच्या हातामध्ये देईल आणि त्यांना आता असा प्लॅन करून इथून हकलून लावेल, म्हणजे मी तर सेफ राहीलच, वरतून मला रेवाची सुद्धा बदला घेता येईल. तर प्रेक्षकांनो आता नक्की इथे काय होतं की रमा ही बाहेर येते आणि त्या चोरांना म्हणते की एक मिनिट जरा, मी सोनं तर आणलेलं आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, मी घरात गेली ना तेव्हा सगळेजण उठले. तेव्हा तो चोर नेमका त्या दुसऱ्या चोराला म्हणत असतो की ह्या बाईवर माझा विश्वास नाही आहे, ही आतमध्ये तर गेली आहे, पण असं नको व्हायला की सर्व फॅमिलीला उठून आपल्याला मारायला आणेल. तेव्हा तो चोर म्हणतो की ही बाई मला तशी नाही वाटली, ही नक्कीच आपल्याला मदत करेल. आणि मग रमा तितक्यात म्हणते की हे बघा, मला जे सोनं मिळालं होतं ना ते माझ्या घरच्यांनी पाहिले आणि त्यांनी ना मला खूप म्हणजे आता खूप धमकीसुद्धा दिली आहे, तेव्हा तुम्ही इथून पटकन पळा, नाही तर तुम्ही पण मार खाल आणि एक मला मंगळसूत्र मिळाले ते हे दोघांनी वाटून घ्या, मला तर हिस्सा नकोच आहे, असं म्हणून ते चोरांना पळवून लावते. आणि मग तेव्हा आता ते चोर घाबरूनच पळून जातात. तेव्हा ते चोर बाहेर येऊन बघतात तर ते रेवा आणि अक्षय त्यांच्या नावाचं हे मंगळसूत्र असतं आणि ते चोर पळून जातात. इकडे आता घरातील सर्वजणांना रमा सांगू लागते की बाहेर चोर आले होते. आणि मग आई आजी, जान्हवी, रेवा सर्वजण हॉलमध्ये येतात आणि मग आई आजी म्हणतात की चोर आलेच कसे काय आणि आपल्याकडे चोरी झाली आहे तर मग नक्की चोरांनी काय नेलं? तेव्हा आता रमा म्हणते की मी तर बाहेर झोपली होती, तर चोरांनी मला धमकी दिली, मला चाकू दाखवला, मी तर खूप घाबरली होती आणि त्यांनी मला सांगितलं की घरातलं सोनंसुद्धा सगळं आणून आम्हाला दे, पण मी घाबरून पळाली. आता इथे रमाचा प्लॅन असा असतो की रेवाचं मंगळसूत्र त्या चोरांना द्यायचं आणि तो सक्सेस झालेला असतो आणि त्याला अक्षयसुद्धा सामील असतो. म्हणून रमा आता अक्षयकडे पाहून हसत असते. तर रेवा इकडे म्हणते की म्हणजे नशिबाने मला तर धोका दिलाय, माझं मंगळसूत्र बरोबर त्या चोरांनी चोरून नेलं, बाकीच्यांचं कसं काही गेलं नाही? तेव्हा आयाजी म्हणतात की अगं रेवा, त्यांच्या हाताला जे सापडलं ते त्यांनी नेलं असेल ना, त्याच्यात नशिबाचं काय आलंय, चोर तर चोरी करायलाच आलेला असतो, पण आपल्या घरात एवढी हिंमत केलीच कशी काय? आणि रेवा, तू टेन्शन घेऊ नकोस, तो चोर आहे ना आपण लवकरच शोधूया आणि तुझं मंगळसूत्रसुद्धा. तेव्हा आता रेवा रडायचं नाटक करत असते. इकडे मात्र जान्हवीला काही शुद्ध नसते, ती नशेमध्येच बोलत असते. तर प्रेक्षकांनो, इकडे आता रमा आणि अक्षय असा प्लॅन करतात की आपल्याला काहीही करून हे लग्न थांबवायचे अक्षय, तेव्हा आता पुढे आपल्याला नक्कीच रेवा विरोधात पुरावे शोधावे लागतील. मग अक्षय हा रमाला म्हणत असतो की त्यासाठी आपल्याला त्या शशिकांतचे DNA report येणं खूप गरजेचं आहे आणि मग आपल्याला रेवाचे पुरावेसुद्धा सिद्ध करता येतील. तर प्रेक्षकांनो, पुढे आता खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. अक्षय आणि रेवाचं लग्न मोडण्यासाठी रमाने आता असा प्लॅन केला आहे की रेवाला तोंडावर पाडायचं. आता रमा ही सीमाला भेटते आणि म्हणते की आई, रेवाने ना माझं मंगळसूत्र पाहिले रमा आणि अक्षय नावाचं, एकतर तिचं मंगळसूत्र चोरीला गेले आणि म्हणून ती माझ्या मंगळसूत्रावर डोळा ठेवून आहे, तेव्हा आता हे मंगळसूत्राचं मी काय करू? तेव्हा सीमा म्हणते की रमा घाबरू नकोस, एक काम कर, हे मंगळसूत्र आहे ना तू माझ्याकडे ठेवायला दे, मी याला लपून ठेवते, म्हणजे रेवाला काही संशय पण येणार नाही आणि तिच्या हातात सुद्धा लागणार नाही, तेव्हा तू बिनधास्त राहा रमा, असं आता सीमा तिला सपोर्ट करत असते. प्रेक्षकांनो, पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका मुरांबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. पाहत रहा मुरांबा आवाज मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.